हळू हळू भाजपतर्फे या ठिकाणी रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे संध्याकाळी पाच वाजता जाहीर प्रचाराला संपणार आहे आणि परवा तेरा तारखेला मतदान आहे मतदान करण्यासाठी आता जनता उत्सुक आहे मतदार उत्सुक आहे ती केव्हा एकदा मतदान केंद्रामध्ये जाऊ आणि कमळाचं बटन आपण दाबू आणि म्हणून याही वेळेला विक्रमी मतांनी गेल्या वेळा पावणे पाच लाखाचं लीड या जळगाव लोकसभा मतदारसंघातून आम्हाला मिळालेलं होतं यावेळेला तोही विक्रम मोडला जाईल आणि पाच लाखाच्या वर मताधिक्य यावेळेला स्विताता विभागांना जळगाव लोकसभा मतदारसंघातून मिळेल अपपक्षीनंतर पहिल्यांदाच लोकसभेची निवडणूक होते आहे दोन शिवसेना आहे दोन राष्ट्रवादी आहे अशा परिस्थितीमध्ये मतांचं वाचन होईल जनता पाठी असेल मतांचं काही विभाजन झालं तरी मतदार आमच्या पाठीशी आहेत मुख्य पक्ष जे आहेत शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस शिंदेसाहेबांचे असे ती आमच्या पाठीशी आम्ही सोबत आहोत आम्ही त्या ठिकाणी सोबत आहोत आणि त्यामुळे कुठलाही फरक या ठिकाणी पडत नाही लोकांनी ठरवलेला आहे की मोदींना पुन्हा तिसऱ्यांदा प्रधानमंत्री करायचं आहे देशाला मजबूत करायचं आहे सक्षम करायचं आहे देशाला महासत्ता करायचं आहे आणि म्हणून मोदींवर सर्वांचा विश्वास आहे म्हणून मी आपल्याला पुन्हा सांगेल की जळगाव जिल्ह्यात दोन जागा आहेत जळगाव आणि रावेर या दोन्हीही या ठिकाणी विक्रमी मताने निवडून येतील सोशल मीडियावर एक पोस्ट व्हायरल होते असं स्टेटमेंट असलेलं पोस्ट व्हायरल होते सोशल मीडियावर ती जाणीवपूर्वक केली गेलेली आहे ती सगळी राजकीय षडयंत्र आहे स्मितार यांच्या कधी बोलल्यातील स्वितारांच्या विषयाचे कधी काही संबंध आलेला नाही पण काहीतरी आता आपल्या पायाखालची वाळू सरकते आता आपल्याला कुठे जनाधार राहिलेला नाही आणि म्हणून ना अशा खोट्या अफवाच्या ठिकाणी पोस्ट मी सुद्धा काही पोस्ट टाकू शकतो आज आम्ही सुद्धा टाकू शकतो पण मला वाटतं रडीचाणा आम्ही देणार नाही मतदार आमच्या पाठीशी आहे लोकांनी आता ठरवलेला आहे आणि म्हणून कोणी काही अफवा पसरवल्या तर त्याचा कुठे उपयोग होणार नाही मतदारांनी सकाळी सात वाजेपासून मतदानाला यावं मतदारांचं पर्सेंटेज फार कमी होतलेलं आहे खरं म्हणजे एवढ्या जगातल्या सर्वात मोठ्या देशाची लोकशाही पद्धत आणि त्यातलं हे मतदान त्यामुळे मला वाटतं की सर्वांनी मतदान केलं पाहिजे हा आपला हक्क आहे आणि म्हणून मी सर्वांना विनंती की सकाळी लवकर उठून कारण ऊन खूप आहे दुपारची वाट बघू नका सकाळी सात वाज्यापासून रांगाच्या ठिकाणी लागल्या पाहिजेत आणि जास्तीत जास्त मतदान पर्सेंटेजमध्ये त्या ठिकाणी झालं पाहिजे आपण सर्वांनी मतदान करावं एवढं आव्हान मी आपल्याला करतो का। कारवाई निश्चित त्या संदर्भामध्ये आम्ही तक्रार देतो आहोत की कोण करत आहे कोणी बनवलेली आहे पण मला वाटतं की अशा गोष्टीचा काही फार फायदा उपयोग काही कोणाचा होणार नाही काही मंडळी समोरची मंडळी विरोधक तसा केविलवाणा प्रयत्न करते आहे स्मिता त्यांना आपण सगळे ओळखता स्मिता त्यांचा त्या विषयाशी कुठेही संबंध नाही आजपर्यंत आलेला किंवा त्यांनी त्या इतक्या दिवसामध्ये स्टेटमेंट केलेलं नाही कुठलं आणि म्हणतात निवडणुका बघून मुद्दाम काहीतरी फालतू पोच बनवायच्या आणि त्या लोकांसमोर ठेवायच्या पण लोकांचा यावर अजिबात विश्वास बसणार नाही मिळवण्याचा प्रयत्न करतोय भाजपाचे प्रयत्न नाही सुरेश दादा भाजपच्या पाठीशीच आहेत माजीच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत काल त्यांनी मला वाटतं परवा उमाठ्याचा राजीनामाही दिलेला आहे आणि सुरेश दादा सुरुवातीपासून आमच्या सोबतच आहेत मला वाटतं आज इथे आपली भूमिका जाहीर करतील आपण भेट घेणार आता निश्चित आज सुरेदारांची मी भेट घेणार आहे थोड्या वेळामध्ये त्या भेट घेणार आहे त्यांच्या भेटीला मी जाणार दबाव तंत्राचा वापर करण्यात आला अशा काय सुरेदारांना काय दबाव आणायचा आता तुम्ही सांगा दबाव टाकणारेच आता बाहेर आहे त्याच्यामुळे आम्ही काय दबाव टाकणार हो विजय वडेट्टी मार की चार तारखेनंतर नरेंद्र मोदी पंतप्रधान नसणार चांगलं म्हणा तुम्ही करा म्हणा तुम्ही वा म्हणा पुण्यामध्ये तुमचा पंतप्रधान सांगा म्हणा तुमचा पंतप्रधान कोण ते सांगा म्हणा कोण होणार आहे ते तरी आपण सांगावं हो पुण्यामध्ये पैशाचे आले आहेत पैशांचं वाटप करतील असा आरोप रवींद्र जंगलेकरांनी केलेला आहे काय बोलणार त्याच्यावर आता मी सांगेल इथे ट्रेन आल्यास पैशाच्या भरून आता काही याच्या पुढे विश्वास बसेल का काहीतरी काय बोलत ते विरोधकांनी पैसे आले आणि ट्रेनने आले मी सांगेल इथे बोगे आले मोठ्या लागून सगळ्या ट्रेन पुढचा विशेष पडणार आहे का मला वाटतं आता आपण हारतोय हे बघून विरोधकांनी आता खालच्या पातळी गाठलेली आहे अतिशय काही विषय आधारहीन ते त्या ठिकाणी पिक्चर करत आहेत प्रियंका राहुल गांधींनी आवलेलं आहे मोदींना की मी तुमच्यासोबत चर्चा करायला तयार करा तयार नाही राहुल गांधी फार।, फार बुद्धिवादी आहेत त्याच्याबरोबर कोणी चर्चा करू शकत नाही त्यांना म्हणा फक्त तुमचे स्टेटमेंट बाहेर गेल्यावर तुम्ही जे वाटत करतात तेच व्यवस्थित करा बाकी आपण नंतर बघू म्हणा प्रियंका गांधी म्हणतायत की मोदी हिंमत करा आणि इंदिरा गांधींकडून शिका असं प्रियंका गांधी म्हणतायत काय किंवा इमर्जन्सी लावा म्हणून आणि लावायला होत आहेत का पंजाबमध्ये सरदारजी लोकांचा दिल्लीमध्ये पसन केला तसं करायला सांगतायत मोदीजींच्या मागे मला वाटतं एवढा जगमान्य नेता आज पहिल्यांदा आपल्याला भेटलेला आहे सगळ्या जगामध्ये मोदींचा डंका आहे जो कधी नव्हता आजपर्यंत इंदिराजींचाही नव्हता आणि म्हणून मला वाटतं की असं बोलताना आपण तात्तम्य ठेवलं पाहिजे ते मोठ्या नेते आहेत मी काय बोलतो त्यांच्याबद्दल शरद पवार म्हणतायत मी आणि ठाकरे मोदींच्या आसपासही जाणार नाही कोण बोलत आहे तुम्हाला शरद पवार तुम्हाला कोण बोलत आहे आम्हाला माहित आहे यावेळेला जेव्हा युती चाललेलं होतं ज्यावेळेला आम्ही शिवसेना वेगळे झालो होतो त्यावेळेला आपणच त्या ठिकाणी आमच्यासोबत मिटिंग केल्यात आपणच दिल्लीमध्ये तीन दिन दिन तीन अमित भाईंना तीन तीन वेळा भेटलात आपणच प्रधानमंत्री जाऊन सांगितलं की आत्ता काही जमत नाही म्हणून तीन वेळा चार वेळा तुम्हीच बैठकी केल्या दिल्लीमध्ये मग त्यावेळेला आपल्याला काय वाटलं होतं आणि चौदामध्ये ज्यावेळेला आमच्या एकशे तेवीस जागा निवडून आल्या त्यावेळेला मग आम्हाला पाठिंबा का दिला शरद पवार साहेबांनी जाहीर पाठिंबा दिला होता बिनशर्त पाठिंबा दिला होता मग तेव्हा कसं वाटत होतं आपल्याला तेव्हा बरं वाटत होतं का तेव्हा मोदीशी चांगले वाटत होते मग आता काय झालं तर अचानक हो पंकजा मुंडे निवडून आल्यानंतर नंतर त्यांना मोदींच्या मंत्रिमंडळात घ्या असं मी सांगणार आहे आज अजित पवारांनी बॅटिंग केली आहे मग काय वाईट काय त्याच्यामध्ये आहे घेतलं पाहिजे त्यांना भाजपचे ज्येष्ठ नेते आहेत दादांनी म्हटलं वावग काय का संजय राऊत म्हणतायत की फडणवीसांचा अभ्यास कच्चा आहे त्यांनी मोदींचं भाषण ऐकावं फडणवीसांचा अभ्यास कच्चा आहे त्यांनी मोदींचं भाषण ऐकावं संजय राऊत म्हणतात नाही मी आजकाल तुमचंच भाषण ऐकतोय म्हणून राऊतांच भाषण आम्ही ऐकतोय त्याच्याने सर्व जनता सर्व राज्य हे प्रभावित झालेलं आहे आपला अभ्यास काही कमी नाही म्हण आपला अभ्यास खूप आहे आपण खूप अभ्यासू बोलतात त्यांनी राज ठाकरेंना पण म्हटलंय की देशदुराच्या मांडीला मांडी बसले राज ठाकरे संजय म्हटलं तर जाऊ दे काय ते संजय राऊत बद्दल बोलायचं जाऊया चला